खुनातील आरोपी मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर त्याची परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याची रील्स व्हायरल झाल्यानं पोलिसांनी आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेतली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. 20 सप्टेंबरला रात्री 8 वाजेच्या सुमारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्यानं त्याच्या समर्थनासाठी प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी यांच्यासह 15 ते 20 जणांनी धारदार शस्त्र मिरवून चारचाकी आणि दुचाकी वाहनावर बसून जाताना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली होती. दरम्यान अरुण ज्ञानेश्वर गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास विजय टेमगर करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.